नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 14 डिसेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण जर या चॅनलला जर आता पण सबस्क्राईब जर केलं नसेल किंवा तुम्ही नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या हवामान संदर्भात ज्या ताज्या अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये आज एक WD म्हणजे त्याला आपण पश्चिमी आवर्त म्हणतो, हा WD उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख याचबरोबर हिमाचल प्रदेश असेल या भागामध्ये दाखल झाला. आता या WDच्या प्रभावामुळे उत्तर भारतामध्ये थंडीमध्ये थोडी वाढ होईल, मात्र काही ठिकाणी बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर ज्यावेळेला WD उत्तर भारतात येतो त्यावेळेला उत्तर भारतातून जी दक्षिणेला जे वारं वाहत असतं ते वारं थांबतं, म्हणजेच उत्तरेकडून वारं येत नाही. त्यावेळेला अरबी समुद्र याचबरोबर बंगालचं उपसागर किंवा भारताच्या दक्षिण भागापासून वारे जे आहे ते उत्तरेला सरकत असतं, त्यावेळेला काही प्रमाणामध्ये तापमानामध्ये वाढ होत असते. ज्या वेळेला WD हा पुढे सरकत जाईल त्यावेळेला उत्तर भारतामधून वारे परत एकदा दक्षिण भारतात वाहतात, त्यामुळे थंडीची जी लाट आहे ती तीव्र लाट पाहायला मिळत असते. सध्याची जर पाहिली राज्यामध्येही थंडीची अशी तीव्र लाट सध्या पाहायला मिळत आहे. राज्यातील जेऊर असेल, काल त्या ठिकाणी जवळपास 5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. आज दिवसभराचा विचार केला तर आज जेऊरमध्ये जवळपास 6 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर नाशिक असेल, तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी टेम्परेचर आपल्याला 7, काही ठिकाणी 8 डिग्री सेल्सिअस पाहायला मिळतं. म्हणजे विदर्भामध्ये थंडीची जी तीव्र लाट आहे, तसेच खानदेश असेल, मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये थंडीची तीव्र लाट सध्या आपल्याला पाहायला मिळते. हा थंडीची जी ती लाट आहे ती कशामुळे आली तर Polar vortex. काल आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की Polar vortex म्हणजे काय असतं. आपण सविस्तर जर मॅपनुसार जर पाहिलं तर Polar vortex काय आहे. Polar vortex हा पृथ्वीचा जो भाग आहे, म्हणजेच पृथ्वी जी आपली गोल आहे, पृथ्वीच्या दक्षिण भागामध्ये या ठिकाणी दक्षिण ध्रुव आहे, त्याला आपण साऊथ पोल म्हणतो. याचबरोबर उत्तरेला म्हणजेच उत्तरेला नॉर्थ पोल आहे. या नॉर्थ पोलला ची जी हवा असते या ठिकाणी ग्रीनलँड आहे, तसेच नॉर्थ पोलला जी बर्फवृष्टी होत असते किंवा बर्फ आहे, या बर्फामध्ये ज्यावेळेला Polar vortex कमकुवत असतो त्यावेळेला हे वारं जे आहे ते वारं दक्षिणेला वाहत असतं. त्यावेळेला दक्षिण वाहतं, त्यावेळेला हिमालय असेल, याचबरोबर चीनचा उत्तर भाग असेल, रशिया असेल, हा जो पट्टा असेल या भागामध्ये थंडीची अशी तीव्र लाट पाहायला मिळते. सध्या Polar vortex कमकुवत आहे, अस्थिर आहे, त्यामुळे देशभरामध्ये याचबरोबर राज्यामध्येही थंडीची लाट आपल्याला पाहायला मिळते, कारण की पोलार वोर्टेक्सपासून जी विंड आहे ती डायरेक्ट दक्षिणेला सरकत आहे. याचबरोबर सध्याची वाऱ्याची दिशा आणि सिस्टम प्रणालीबद्दल जर आपण विचार केला, सध्या पश्चिम अरबी समुद्र असेल, याचबरोबर बंगालचा उपसागर असेल, या दोन्ही समुद्रामध्ये कोणताही ॲक्टिव्ह सिस्टम्स नाही आहे. WD हा उत्तर भारतामध्ये दाखल झाला आहे. वाऱ्याची दिशा जर पाहिले, बंगालच्या उपसागरावरून वारे हे राज्याला बरोबर वाहत आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून पश्चिम बंगाल असेल, बांगलादेश मार्गे पश्चिम बंगाल तसेच बिहार मार्गे परत एकदा राज्यभरामध्ये येत आहे. याचबरोबर उत्तरेकडून हवा जी आहे ते राजस्थानच्या मध्यवर्तीपासून पश्चिमेला सरकत. तसेच अरबी समुद्रामध्ये ही वारं जे आहे ते वारं उत्तरेला राजस्थानच्या ठिकाणी जात आहे. या ठिकाणी जवळपास एक अँटीसायक्लोन बनण्याची दाट शक्यता आहे, मात्र याचा प्रादुर्भाव मात्र कोणत्याही पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर सध्याची आज दिवसभराचे मिनिमम टेम्परेचरचा विचार जर केला तर सर्वात कमी तापमान हे जेऊरमध्ये पाहायला मिळालेलं आहे. जेऊरमध्ये जवळपास 6 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर सोलापूरचा मोहोळ असेल त्या ठिकाणी 12.6 डिग्री सेल्सिअस, अहिल्यानगरमध्ये जवळपास 7.5 डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये 8.6 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर मालेगावमध्ये 8.6 डिग्री सेल्सिअस, जळगावमध्ये 7 डिग्री सेल्सिअस, तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 11.2 degree Celsius, Buldhana 13.2 degree Celsius, Akola 11.7 degree Celsius, वाशिममध्ये 11.2 degree Celsius, याचबरोबर अमरावती 10.9 degree Celsius, Wardha 11.2 degree Celsius, नागपूरमध्ये 10 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर भंडारा गोंदिया भाग या दोन्ही जिल्ह्यामध्ये जवळपास 9 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच गडचिरोलीमध्ये 11.4 डिग्री सेल्सिअस, ब्रह्मपुरीमध्ये 11.9 डिग्री सेल्सिअस, चंद्रपूर 12 डिग्री सेल्सिअस, यवतमाळचं जर पाहिलं 10.5 डिग्री सेल्सिअस, तसेच यवतमाळचा दक्षिण भाग जर पाहिला या ठिकाणी जवळपास 6.7 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. नांदेडचं किनवट असेल या ठिकाणी 10 डिग्री सेल्सिअस, तसेच हिंगोली परभणी या ठिकाणी जवळपास 11 ते 11.5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. लातूरमध्ये 12.6 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर धाराशिवमध्ये 10.2 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा जो अतिपूर्व भाग असेल चडचण उमदी या ठिकाणी जवळपास 7 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. तसेच सांगली शहराचं पाहिलं 11.7 डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर शहर 14.0 डिग्री सेल्सिअस, सातारा 9.5 आणि महाबळेश्वर वाई शिरवळ असेल या ठिकाणी जवळपास 12.9 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं.
पुणे जिल्ह्याच्या शिवाजीनगरमध्ये 8.8 डिग्री सेल्सिअस, पिंपरी चिंचवडमध्ये 14.1 डिग्री सेल्सिअस, मगरपट्टामध्ये जवळपास 13.8 डिग्री सेल्सिअस व काही ठिकाणी 15.6 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर कोकणाचा उत्तरेचा भाग जर पाहिला, डहाणूमध्ये 15.3 degree Celsius, Palghar 11.7 degree Celsius, Mumbai 17.2 degree Celsius, Colaba Vedhshala 20 degree Celsius, अलिबागचं जर पाहिलं तर अलिबागमध्येही जवळपास 21 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. तसेच रत्नागिरी 21.4 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर पाचल असेल, अनुस्कुरा असेल, राजापूर असेल या ठिकाणी जवळपास 17.1 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सिंधुदुर्गाचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर गोवा असेल या ठिकाणी जवळपास 18.5 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी नोंदवलं गेलं. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये नाशिकचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगर असेल या ठिकाणी 8 ते 10 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. नागपूरचा उत्तर भाग असेल, वर्धाचा उत्तर भाग असेल, भंडारा गोंदिया या ठिकाणीही जवळपास 8 ते 10 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण खानदेश, याचबरोबर पश्चिम अहिल्यानगर असेल, तसेच पुण्याचा पूर्व भाग असेल, सातारा पूर्व असेल, सांगलीचा उत्तर भाग आणि सोलापूर संपूर्ण जिल्हा या भागामध्ये जिल्ह्यामध्येही जवळपास <clears throat> 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच सांगली जिल्ह्याचा जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज असेल, साताऱ्याचा दहिवडी, फलटण असेल, पुण्याचा संपूर्ण पश्चिम भाग असेल या भागामध्येही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. व घाटमाथ्यामध्ये आणि कोल्हापूरचा बहुतांश भाग असेल या ठिकाणी व ठाण्याचा पूर्व भाग असेल या ठिकाणी 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. संपूर्ण कोकणाचा जर विचार केला जवळपास 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्गचा दक्षिण भाग असेल, गोवाचा काही भाग असेल या ठिकाणी 18 ते 20 डिग्री सेल्सिअस, मुंबई ठाणे चा पश्चिम भाग असेल, कोलाबा असेल या ठिकाणीही जवळपास 18 ते 20 डिग्री सेल्सिअस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर IMDच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिला तर येणाऱ्या 24 तासामध्ये खानदेशचा संपूर्ण विभाग असेल, याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव असेल, तसेच नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये cold wave चा अलर्ट देण्यात आला आहे. काही ठिकाणी फॉग येण्याचीही दाट शक्यता आहे. मात्र या ठिकाणी तुर्तास तरी थंडीची तीव्र लाट आपल्याला पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. तर हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचा हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती नक्की करा. धन्यवाद.